माझं नाव नीता देशपांडे. मी ममता मूकबधीर विद्यालयात गेली 33 वर्ष हस्तकला शिक्षिका या पदावर कार्यरत आहे. तर आमच्या ममता मूकबधीर विद्यालयात तील विद्यार्थ्यांना हस्तकला हा विषय आहे आणि विद्यार्थ्यांना स्वावलंबनाच्या दृष्टिकोनातून आम्ही दरवर्षी राखी बनवणे, आकाशी कंदील बनवणे अशा प्रकारचे व्यावसायिक प्रशिक्षण देण्याचे काम करतो. आणि हे विद्यार्थी इथे पहिल्यांदा कौशल्य शिकतात आणि मोठे झाल्यानंतरनं आपल्या आपल्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतात. आणि हे काही विद्यार्थी आकाशी कंदील पण बनवून काही विद्यार्थ्यांनी विक्री केलेली आहे. तर आणि यावर्षी आम्ही विद्यार्थ्यांकडून पर्यावरणपूरक राखी बनवून घेतलेली आहे की कागदापासूनच्या, पेपर क्विलिंग म्हणतात त्याला, तर त्या कागदापासूनच्या राख्या बनवलेल्या आहे की ते पर्यावरणपूरक आहेत. आणि काही जणांना काही राख्या मणी आणि मोती, लहान मुलांनी मणी मोतीपासून राख्या बनवलेल्या आहेत. तर आम्ही ह्या राख्याचं प्रदर्शन आणि विक्री यलगुलवार प्रशालाच्या प्रांगणातच ठेवतो की जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांचे पालक आणि विद्यार्थी ह्या राख्या तयार केलेल्या राख्या पाहतात आणि घेतात आणि आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देतात.